नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. उद्या रविवारी बेळगावात पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची जाहीर सभा, उपस्थित राहण्याचे खानापूर तालुका भाजपा पदाधिकाऱ्यांचे आवाहन. खानापुरात पत्रकार परिषदेत माहिती.
नमस्कार. सर्व खानापूर तालुका, कित्तूर तालुका तसेच बेळगाव व चिकोडी तालुक्यातील समस्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे की उद्या दिनांक 28 रोजी मालिनी सिटी सकाळी 9:45 येडियुरप्पा मार्ग, मालिनी सिटी या ठिकाणी भारत देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदीजी हे तिन्ही मतदारसंघाच्या, कॅनरा लोकसभाच्या कित्तूर आणि खानापूर तसेच बेळगाव व चिकोडी या दोन्ही मतदारसंघाच्या मतदारांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि आव्हान करण्यासाठी येत आहेत. त्यासाठी समस्त कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी मालिनी सिटी या ठिकाणी सकाळी 9 वाजता सर्वांनी हजर राहावं.
रविवार दिनांक 28 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता मालिनी सिटी, येडियुरप्पा मार्ग, Alarwad cross, NH 4 highway जवळ या ठिकाणी मोठी सभा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आयोजित केलेली आहे. या सभेला माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी आम्हाला संबोधन करणार आहेत. ते आज म्हणजे 27 तारखेला संध्या बेळगावला त्यांचं वास्तव्य राहणार आहे. तेव्हा सर्व जनतेला काय व्हेकल मिळेल त्या व्हेकलच्या माध्यमामधून जास्तीत जास्त संख्येनं त्या ठिकाणी हजर राहावं असं मी तुम्हाला आवाहन करतो आहे. ती सभा झाल्यानंतर आमच्या कारवार मतदारसंघासाठी शिरसी या ठिकाणी सभा होणार आहे. म्हणजे आम्हाला ही बेळगाव ही सभा जवळ पडते म्हणून कित्तूर आणि खानापूर या जनतेनं बेळगावला हजर राहावं असं विश्वेश्वर हेगडे कागेरी साहेब आमचे उमेदवार यांनी आवाहन केलेलं आहे.
सकाळी ठीक 10 वाजता मालिनी सिटी बेळगाव या ठिकाणी भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांची जाहीर सभा होणार आहे. संपूर्ण खानापूर तालुक्यातील समस्त जनतेला, भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण कार्यकर्त्यांना मी विनंती करतोय की उद्या होणाऱ्या या सभेसाठी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी बहुसंख्येनं उपस्थित राहावं आणि नरेंद्रभाई मोदींचे हात बळकट करण्यासाठी कॅनरा, बेळगाव, चिक्कोडी लोकसभा मतदार क्षेत्रातील व संपूर्ण देशातील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी आपली ताकद त्या ठिकाणी दाखवूया आणि त्या ठिकाणी सगळ्यांनी उपस्थित.
8 ತಾರೀಕು ಏಪ್ರಿಲ್ನಲ್ಲಿ ಬೆಳಗ್ಗೆ 9:30 ಗಂಟೆಗೆ ಸರಿಯಾಗಿ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಪಂತಪ್ರಧಾನ್ ಅವರು ಬೆಳಗಾವಿ ಆಗಮಿಸ್ತಿದ್ದಾರೆ. ದಯಮಾಡಿ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಿನ ಎಲ್ಲ ಸಮಸ್ತ ಮತದಾರರಿಗೆ ನಾನು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ತೀನಿ, ತಾವು ಬೆಳಗಾವಿಗೆ 9 ಗಂಟೆಗೆ ಹಾಜರಿರಬೇಕು. ಯಾಕಂದರೆ ಭಾಳ ಸೆಕ್ಯೂರಿಟಿ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ನಾವು ಆದಷ್ಟು ಬೇಗ ಅಲ್ಲಿ ಜನ ಸೇರಬೇಕಾಗ್ತದೆ. ಮೋದಿಜಿಯವರು ಸರಿಯಾಗಿ 9:45ಕ್ಕೆ ಸಭೆಯನ್ನು ಉದ್ಘಾಟಿಸಿ ಮಾತಾಡಿದ್ರು. ಅದಕ್ಕೆ ತಾವೆಲ್ಲ ಆಗಮಿಸಿ ಅಂತೇಳಿ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕು.